श्री स्वामी समर्थ. लवकरच शारदीय नवरात्राला सुरुवात होणार असून आपल्या सर्वांना कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करण्याची संधी सर्व महिला वर्गांना मिळणार आहे. त्यासाठी महिला वर्ग हे सज्ज झालेला आहे. अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन शुक्ल नवमीपर्यंत आपल्याला आई भगवतीची सेवा ही करायची आहे. 10व्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. यावर्षी 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये नवरात्र सुरू होणार आहे आणि 2 ऑक्टोबरला दसरा असणार आहे. आई भगवतीची सेवा तुम्ही घटस्थापन करून करणार असाल किंवा घटस्थापन करत नसाल किंवा तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करत असाल किंवा नसाल, जेव्हा शारदीय नवरात्र ही सुरू होते त्यावेळेला आपल्याला बरेचसे नियम असतात जे पाळायचे असतात. ते नियम कुठले आपण बघणारच आहोत, पण कुलदेवीची सेवा करणं हा करण्यासाठी काही नियम आहेत. हे नियम अर्थात आपल्यासाठी खूप चांगले आहेत. वर्षभर आपल्याकडून या नियमांचं पालन करणं शक्य होत नाही, त्यामुळे या नवरात्रीच्या कालावधीमध्ये शक्य तितकी सेवा, शक्य तितका देवीची आराधना व त्यांच्या नियमांचे पालन हे आपण सर्वांनी करायचं आहे. या नवरात्रीच्या कालावधीत आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे, घटस्थापना करायची आहे. घटस्थापना कशी करायची हे सर्व महिला वर्गाला माहीत आहे. बऱ्याचदा महिलांचं असतं की सासूबाईकडे घटस्थापना ही केली जाते. देवीचा टाक असणं देखील फार महत्त्वाचं आहे. कुलदेवी कुठली आहे हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. बऱ्याच घरात कुलदेवीचा फोटो असतो पण कुलदेवीचा मान सन्मान हा होत नाही, कुलदेवीची ही सेवा केल्या जात नाही किंवा होत नाही. नवरात्रीमध्ये कन्यापूजन, देवीचं ओटी भरण व सवाष्णीची ओटी भरणं हे करावेच लागते. घटस्थापना तुम्ही जर करत असाल नसाल, तुम्ही तुमच्या घरामध्ये 9 दिवस अखंड दीप प्रज्वलित किंवा अखंड दिवा लावायचा असतो. कन्यापूजन तुम्हाला करायचं असतं. होम हवन देखील तुम्हाला करायचं असतं. दुर्गा सप्तशतीचं पाठाचं पारायण देखील तुम्हाला करायचं असतं. तुम्हाला घरात सेवा कराव्याच लागतात. या सेवा 9 दिवसांमध्ये कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास्तव्य करत असते. या 9 दिवसांमध्ये मांसाहार असेल, मद्यपान असेल, धूम्रपान असेल हे करायचं नाही. ब्रह्मचर्याचं पालन हे केलंच गेलं पाहिजे. भारतीय नवरात्र उत्सव हा म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव हा कुलदेवीच्या सेवेचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये फक्त कुलस्वामिनी घटी बसवल्या जाते, बाकीचे देव हे घटी बसवल्या जात नाही. ज्या वेळेला देवी घटी बसलेली असते त्यावेळेला देवघरातील देवांची पूजा ही झालीच पाहिजे. उपवास हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे या घटस्थापनेचा. तर या नवरात्रामध्ये उपवास हा पुरुष वर्ग देखील धरू शकतो. मुलगा मुलगी कोणीही आई भगवतीची सेवा करू शकतं. ज्या महिला गरोदर आहेत त्या महिलांनी 9 दिवसांचा उपवास करण्याचा अट्टाहास करू नये. तुम्ही सेवा करू शकता. स्तोत्र, मंत्र किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील तुम्ही करू शकता. तुम्ही बसता उठता उपवास महिला करू शकता. ज्यांच्या त्यांच्या तब्येतीनुसार पहिल्या दिवशी जर तुम्ही उपवास धरला तर दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडायचा आहे. असं तुम्ही अष्टमीला उपवास पकडला तर नवमीच्या दिवशी तो सोडायचा. नवव्या दिवशी जर तुमच्याकडे घट हलवण्याची पद्धत असेल तर 10व्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करावा. जर 9व्या दिवशी तुमच्याकडे घट हलवत असतील तर तेव्हा तुम्ही उपवास सोडू शकता 9व्या दिवशी. आणि कोणाच्या घरी जर दसऱ्या दिवशी सोडत असतील तर दसऱ्या दिवशी सोडू शकता. आणि नवरात्र ही 9 दिवसाची देवीची उपासना, शुद्धतेचा दिवस मानला जातो. या काळात धार्मिकता, सात्विकता आणि आचारधर्म यांचं पालन करणं खूप महत्त्वाचं असतं. या कालावधीमध्ये आपल्याला काही गोष्टी आणि नियम पाळायचे असतात. आपल्याला नवरात्रीमध्ये सात्विक आहार घ्यायचा असतो. कांदा, लसूण, मांस, मच्छी, अंडी, मद्य हे टाळायचं असतं. उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, फळं खाऊ शकता, दूध, राजगिरा, सिंगाडा पीठ इत्यादी तुम्ही घेऊ शकता. शुद्धता ही राखायची आहे, त्यामुळे घर आणि शरीराची शुद्धता खूप महत्त्वाची आहे. दररोज देवांची पूजा ही झालीच पाहिजे. सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती, मंत्र, स्तोत्र पठण करा. ज्या घरात घटस्थापना केली जाते त्यांनी 9 दिवस ती विस्थापित होईपर्यंत पूजा, दीप आणि नैवेद्य ह्या गोष्टी करायच्या आहेत. विचार, वाणी आणि कृतीने पवित्रता राखायची आहे. निंदा, खोटं बोलणं, वाद, द्वेष यापासून दूर राहायचं आहे. अष्टमी नवमीच्या दिवशी लहान मुलींचं पूजन तुम्हाला करायचं आहे, त्यांना कन्याभोजन करायचं आहे. आपल्याला कुठली गोष्ट टाळायची आहे नवरात्रीत ते सांगते. केस कापणं असेल, नखं कापणं असेल, केस रंगवणं असेल किंवा स्मशानभूमीत जे हॉटेलिंग असतं त्यामध्ये जाणं टाळायचं आहे. या काळात पूजा आणि जास्तीत जास्त घटाजवळ जाणं टाळायचं आहे. मासिक धर्मामध्ये खोटं बोलणं, वाद करणं, रागानं बोलणं हे टाळायचं आहे. उशिरापर्यंत झोपायचं नाही किंवा दुपारच्या वेळेला झोपायचं नाही, जास्त झोप घ्यायची नाही. देवीची मूर्ती ही घट विस्थापित होईपर्यंत जर घटस्थापना केली असेल तर पूर्ण 9 दिवस पूजा केल्यावरच विसर्जन करायचं आहे. या नियमांचा हेतू शारीरिक किंवा मानसिक, आध्यात्मिक शुद्धता राखणं हाच असतो. कोणी एक वेळ भोजन करतो, कोणी पूर्ण वेळ फलाहारच करतो. म्हणजे 9 दिवस नवरात्रामध्ये तुम्ही देवीची उपासना, स्तोत्र, मंत्र, सेवा, सिद्ध कुंजिका स्तोत्र असेल, कनकधारा स्तोत्र असेल, ललित सहस्त्रनाम असेल, या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. पठण परिधान करून जे म्हणतो ना आपण, काळं वस्त्र परिधान करून कुलदेवीची सेवा ही करू नका. घरात कुठल्याच प्रकारची अशांतता, कटकट, चिडचिडेपणा, भांडण, वादविवाद हे करू नये. अपशब्द बोलणं, अपशब्द ऐकणं या गोष्टी करू नये. उपवास कोणीही करू शकतं. मासिक धर्माचा जर चौथा दिवस असेल आणि घटस्थापनेचा दिवस तोच असेल, म्हणजे 22 ऑक्टोबरला तुमचा चौथा दिवस असेल मासिक धर्माचा, तर तुम्ही घट बसवत असाल तर तुम्ही तुमच्या घरातील दुसऱ्या व्यक्तीकडून घटस्थापना ही करून घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही वात ही चांगल्या प्रकारे तेवत राहील अशा प्रकारे त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि घटाला पाणीही कमी आणि जास्त त्याचं प्रमाण पाहूनच तुम्ही टाका. तुम्ही उपवासामध्ये काहीही खाऊ शकता. शक्यतो भेंडीची भाजी खाऊ शकता, राजगिरा खाऊ शकता, भगर, साबुदाणा, दूध पिऊ शकता, डांगरची भाजी देखील चालते. आणि आणि शक्यतो दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील तुम्ही करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना कुठले नियम आहेत, काय आहे ते आपल्या चॅनलवर आलेलं आहे. फलाहार करायचा आहे. गरोदर महिलांनी उपवास करण्याचा अट्टहास करू नका आणि सर्व नियम करत असताना मासिक धर्म देखील तुम्ही लक्षात घ्या की तुमचा मासिक धर्म या वेळेत आहे, तर संकल्पयुक्त दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं टाळावा. तुमची मासिक धर्माची तारीख पाहूनच तुम्ही तो संकल्प करावा. त्यानंतर गरोदर महिलांचं मी सांगितलं, देवीची आराधना आणि त्यांचं नियमांचं पालन हे आपण करायचंच आहे. नवरात्रीच्या कालावधीत आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे, घटस्थापना करायची आहे. घटस्थापना कशी करायची हे सर्वच जणींना माहिती आहे. कुलदेवीचा मान सन्मान देखील आपल्याला करायचा आहे. अष्टमीच्या दिवशी कन्याभोजन देखील आपल्याला करायचं आहे. त्यानंतर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं देखील पठण हे कायम करायचं आहे. नवार्णव मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.